शेतकरी मित्रांनो नमस्कार. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ खास करून कांदा पिकावरती असणार आहे आणि मी तुम्हाला सांगणार आहे की कांद्यामध्ये नर्सरीमध्ये आपल्याला ज्या प्रमुख 3 फवारण्या घ्यायच्या आहेत त्या फवारण्या आपल्याला कुठल्या घ्यायच्या आहेत. कांद्याच्या पुनर्लागवडीनंतरच्या फवारण्या नाहीत. कांद्याचा आपण ज्यावेळेस नर्सरी तयार करतो, बी टाकतो, त्यावेळेस सुरुवातीच्या नर्सरीच्या 45 ते 50 दिवसाच्या दरम्यान आपल्याला कुठल्या 3 फवारण्या घ्यायच्या आहेत ते आपण पाहणार आहोत. कन्फ्युजन करू नका, मुख्य प्लॉट मधल्या ह्या फवारण्या नाहीत. ठीक आहे, तुमच्याकडे जर कांद्याची नर्सरी असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओची माहिती जर आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर सुरू करूया. मित्रांनो, नेहमीप्रमाणे एक सूचना, आपल्याकडे वेगवेगळ्या पिकांचे शेड्यूल आहेत, प्रत्येक शेड्यूलची किंमत वेगळी आहे. खरेदीनंतर हे शेड्यूल तुम्हाला PDF स्वरूपामध्ये तुमच्या व्हॉट्सअपवरती पाठवण्यात येतं. शेड्यूल खरेदी करायचे असतील तर स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा किंवा या सर्व शेड्यूलच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली देत आहे, तिथून देखील तुम्ही हे ऑनलाईन खरेदी करू शकता. ठीक आहे, सूचना समाप्त झालेली आहे. लगेच आपल्या मुख्य माहितीला वळूया. बघा, कांदा पिकाची यशस्वी लागवड ही निरोगी व मजबूत रोपावर अवलंबून असते. जर नर्सरीमध्येच रोपे रोगमुक्त किंवा आपण जर तंदुरुस्त तयार केली तर नक्कीच आपल्याला मुख्य प्लॉटमध्ये खूप चांगला फायदा मिळतो. म्हणून नर्सरी अवस्थेमध्ये तुम्ही रोपांना कशा प्रकारे ट्रीट केलेला आहे, नर्सरी अवस्थेमध्ये तुमच्या कांद्याची रोपे किती निरोगी आहेत याच्यावरती ठरतं की ही रोपे ज्यावेळेस आपण मुख्य प्लॉटमध्ये ट्रान्सप्लांट करणार आहोत किंवा यांची पुनर्लागवड करणार आहोत त्यावेळेस तुम्हाला ते कसा रिस्पॉन्स देणार आहे. त्यामुळं सगळ्यात जास्त तुम्हाला बाल्य अवस्था म्हणजे नर्सरीमध्ये कांद्याची रोपं जोपासणं खूप गरजेचं असतं. ठीक आहे, पुढे जाऊया. कांद्याच्या नर्सरी प्लॉटमध्ये पहिली फवारणी आपल्याला कांद्याचं रोप टाकल्यानंतर 15 दिवसानंतर घ्यायची आहे. याच्यामध्ये बघा 4 वेगवेगळे घटक मी तुम्हाला सांगितलेले आहेत. स्क्रीनचा स्क्रीनशॉट काढून ठेवा, खूप माहिती महत्वाची आहे. पहिल्या फवारणीमध्ये तुम्हाला 19 19 19 75 ग्रॅम, M45 नावाचं बुरशीनाशक 30 ग्रॅम, कॉन्फिडोर नावाचं कीटकनाशक 10 मिली, बायोविटा 30 मिली, 15 लिटर पाण्यासाठी हे सर्व घटक एकत्र करून आपल्या कांद्याच्या नर्सरीवरती फवारणीसाठी याचा वापर करायचा आहे. प्रॉडक्ट कुठले आहेत त्यांचे फोटो देखील दिलेले आहेत. खूप चांगली फवारणी आहे. या फवारणीमुळे रोपांना सुरुवातीला पोषण चांगलं मिळणार आहे, पानाचा रंग चांगला तुम्हाला हिरवा टवटवीत मिळणार आहे, तसेच बुरशीजन्य रोग आणि रस शोषक किडीबद्दल तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी कंट्रोल मिळणार आहे. पुढे जाऊया. कांदा नर्सरीमधील दुसरी फवारणी मित्रांनो आपल्याला बी टाकल्यानंतर 25 ते 35 दिवसानंतर घ्यायची आहे. याच्यामध्ये 3 घटक आहेत. रोको बुरशीनाशक 15 ग्रॅम, ॲक्ट्रा कीटकनाशक 10 ग्रॅम, चिलमिक्स कॉम्बी जे की एक मायक्रोन्यूट्रंट आहे आपल्याला 15 ग्रॅम घ्यायचा आहे. हे तिन्ही घटक आपल्याला 15 लिटर पाण्यासाठी एकत्र करून कांद्याच्या नर्सरीच्या रोपांवरती आपल्याला फवारण्यासाठी वापरायचे आहेत. या फवारणीमुळे रोपे मजबूत होतात, पाने जाडसर व गर्द हिरवी होतात, तसेच कीड आणि बुरशीजन्य रोगांचा खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी बंदोबस्त होतो.
गरजेचं असेल तर स्क्रीनचा स्क्रीनशॉट काढून घ्या. पुढे जाऊया. कांद्याच्या नर्सरीमधील तिसरी फवारणी कधी करायची आपल्याला? बी टाकल्यानंतर रोपांवरती जवळपास ज्यावेळेस आपली रोपे 45 ते 50 दिवसांची असतील त्यावेळेस आपल्याला फवारणी करायची आहे. याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही 13-0-45 75 ग्रॅम रिडोमिल नावाचं गोल्ड नावाचं बुरशीनाशक तुम्ही 30 ग्रॅम घेऊ शकता आणि इसाबियोन नावाचं टॉनिक तुम्ही 30 मिली घेऊ शकता. सांगितलेलं प्रमाण 15 लिटर पाण्याचं आहे. तिन्ही घटक 15 लिटर पाण्यासाठी एकत्र करून आपल्या नर्सरीवरती कांद्याच्या रोपांवरती आपल्याला फवारणीसाठी वापरायचे आहेत. या फवारणीमुळे कांदा रोपांना अतिरिक्त पोषण त्या ठिकाणी मिळणार आहे, मुळांची वाढ त्या ठिकाणी आपल्याला चांगली झालेली दिसणार आहे, तसेच पाने आणि रोप त्या ठिकाणी निरोगी राहणार आहेत, कारण आपण या ठिकाणी रिडोमिल गोल्डचा वापर केलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे आपण कांद्याच्या नर्सरीमध्ये रोपांवरती घेता येणारी तिसरी फवारणी, दुसरी फवारणी आणि पहिली फवारणी पाहिलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला कांद्याचे शेड्यूल हवं असेल तर तिन्ही हंगामासाठी आपण एक शेड्यूल बनवलेला आहे, अतिशय उत्कृष्ट आहे, मराठीमध्ये आहे, सर्व माहिती टेबल स्वरूपात, चार्ट स्वरूपात दिलेली आहे की कुठल्या दिवशी तुम्हाला कांद्यामध्ये कुठली गोष्ट करायची आहे. शेड्यूल हवं असेल तर व्हॉट्सअपवरती आम्हाला मेसेज करा किंवा या शेड्यूलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, व्हिडिओ समाप्त होतो. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.